Solapur शहर वाहतूक शाखेतील कर्तव्यनिष्ठ पोलीस कर्मचारी संभाजी शिवाजी दोलतोंडे, वय बत्तीस, राहणार माढा उपळाई यांचे आज रविवारी हृदयविकाराच्या झटक्याने अचानक निधन झाले. या घटनेने सोलापूर पोलीस दलात खळबळ उडाली असून अनेकांना धक्का बसला आहे. आज संभाजी दोलतोंडे यांना अचानक हृदयविकाराचा त्रास जाणवू लागला. त्यांना तातडीने सोलापुरातील अश्विनी सहकारी रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांच्या अथक प्रयत्नानंतरही त्यांना वाचवण्यात यश आले नाही. संभाजी हे नियमित व्यायाम आणि योगासने करायचे, तसेच सोलापूर पोलीस आयुक्तालयाच्या वार्षिक क्रीडा स्पर्धेत दरवर्षी सक्रिय सहभाग घ्यायचे. यंदाच्या स्पर्धांच्या तयारीतही ते उत्साहाने सहभागी होते. संभाजी दोलतोंडे यांचा शहर वाहतूक शाखेत नेहमीच सक्रिय सहभाग असे. पॉईंट ड्युटी, स्पॉट ड्युटी, बंदोबस्त, सण उत्सव आदी प्रसंगी त्यांची कामगिरी वाखाणण्याजोगी होती. सहकाऱ्यांशी मिळून मिसळून राहण्याचा त्यांचा स्वभाव सर्वांना प्रिय होता. त्यांच्या अचानक निधनाने पोलीस दलात शोककळा पसरली आहे. संभाजी यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, एक मुलगा आणि एक मुलगी असा परिवार आहे. आज बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी माढा उपळाई येथे त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an